भाटेपुरी शिवारात आढळला 10 ते 11 फूट लांबीचा अजगर. सर्पमित्राकडून अजगराचं रेस्क्यू करून सोडलं जंगली अधिवासात. जालना तालुक्यातील भाटेपुरी शिवारात बाबासाहेब आटोळे यांच्या शेतात आज बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास 10 ते 11 फूट लांबीचा अजगर आढळून आलाय. या अजगराचे सर्पमित्रांनी रेस्क्यू केले असून त्याला जंगली अधिवासात सोडून दिलंय. भाटेपुरी शिवारात नदीच्या किनाऱ्यावरून शेतात ट्रॅक्टर येत असताना एका खड्ड्यावरची माती खाली पडली. त्याचवेळी ट्रॅक्टरवर बसलेल्या एका मुलाला साळींच्या बिळात अजगर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्यांनी खाली उतरून पाहिलं असता तिथे अंदाजे 20 ते 25 किलो वजनाचा आणि 10 ते 11 फूट लांबीचा अजगर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे धोंडीराम अनपट यांनी सर्पमित्र रंगनाथ खरात यांना या अजगराची माहिती दिली. रंगनाथ खरात यांनी त्यांचे सहकारी सर्पमित्र मयूर साबळे, गोकुळ लाड, रंगनाथ खरात, गोपीनाथ ढोले, यश आंबोरे यांना सोबत घेऊन भाटेपुरी शिवार गाठलं. त्यावेळी त्यांना अजगर आणि अजगराच्या खाली 10 ते 15 अंडी आढळून आलेत. त्यामुळे सर्पमित्राच्या टीमने सदरील अजगराचं रेस्क्यू केलं असून त्याला जंगली अधिवासात सोडून देण्यात आलं असल्याची माहिती सर्पमित्र मयूर साबळे यांनी दिली आहे. सदरील अजगर हा बिनविषारी असून तो ओल्या जागेच्या ठिकाणी आढळतो. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता सर्पमित्रांना याची माहिती द्यावी व त्याचे प्राण वाचवावेत असं आवाहन सर्पमित्र मयूर साबळे यांनी केलं आहे.